रामकृष्ण फ्रेंड्स, तर आत्ता वाजलेत दुपारचे 1:30 आणि आम्ही निघालोय प्राजक्ताच्या बड्डेसाठी. गावात बोलवलं आहे आणि प्राजक्ताचा पण बड्डे आणि ह्यांचा पण बड्डे आहे, भाऊंचा पण बड्डे आहे. तर मग दोघांचा पण बड्डे सेलिब्रेट करणार आहे. पल्लवीताई केक घेऊन आलेत आणि त्यांनीच फोन केलेला की या म्हणून, ओवीला पण घेऊन या.
आणि मी सुद्धा आहे.
मग आता निघालोय, तर चला मग भेटूया तिथंच. बाय. तर गाईज, आता आम्ही पोचतोय घरी. बघा, बघूया आता कोण कोण आलंय ते. हे घर आहे, गावातलं घर. नाही नाही ठेवणार. कोण कोण आलंय बघूया. Many many happy returns of the day.
धन्यवाद, धन्यवाद. असल्या कपड्यात
नाही, व्हिडिओ करत आलोय आम्ही बघा. आणि ही कुठली हो पद्धत आणि कुठली वेळ ही केक कटिंग करायची?
आम्हाला वेळ भेटेल तसं आम्ही केक कटिंग करणार.
होय. किट्टू,
किट्टू.
बघा, हा प्रांश आहे, हा प्रांश आहे, प्रांश.
बर्थडे का लय जणांचे.
प्रांश.
जवळ आलं की हात लावते.
अगं नको की रडू, हा म्हणलंय की तुला.
दीदीच्या मांडीवर बसलंय बाळ. इकडं बाळाची आणि बाळाच्या मम्मीची मज्जा चालू आहे.
दोघं जण बसते की केक कसा ठेवायचा परत? केक काय ठेवायचा नाही डबा बिबा?
प्रांश. फुई आल्या तोपर्यंत औक्षण करण्यासाठी ताट घेऊन.
हा.
हे जे हाण असेल ते केंद्रात तुम्ही आम्ही नाही इकडे बनव.
आवाज
हं?
ना, हे ओलं करायला पाहिजे.
नको बोलू, कशाला निघत नाही. कुंकू चांगलं आहेत का आता ते?
हा, छान.
कॅमेरामॅन, जल्दी फोकस करो.
फोटो.
ए! नीट घ्या.
खावा सासर, गोड व्हा. हा. असू द्या, साधं सिंपल छान.
हो.
हसवले तर मग आपली सुपारी.
नीट नीट.
आयुष्यमान भव.
अरे कोण राहिलं की?
फोटो.
नाही, ते हे करताना.
घ्या फोटो, चला.
थांबा, दोन्ही पण मागं सरका.
आम्हाला देतय का कोण केक? आम्हाला ओवळतय का कोणी?
केक कापताना जायचे तुला बड्डेला.
सगळ्यांनी झालं की प्रांशला मध्ये घ्या दोघांच्या.
हा.
तो बसायत नाही.
यार फोटो.
सगळ्यांना काढायचं नाही.
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. यात्रेच्या आधी 5-6 दिवस येतोय यात्रा.
योगिता इकडे बघा. प्रांशचा बर्थडे मोठा दोघांचाच असू देत आणि नको सासूचा.
तो म्हणाल कुणाकडे बघू मी, सांगा आता.
हसा जरा, D for dashing Deshmukh.
माझं डॅशिंगचं तोंड झाले वाकडे इकडं मध्ये.
दोघी जण. Wow, red velvet.
ती काढा की ग खाली प्राजक्ता.
अरे वा. Happy birthday to you, Prajakta. हा, हॅपी बर्थडे टू
कशी कापली, कशी का कापायला?
Happy birthday dear. Happy birthday to you.
पाव चारा आता सुनबाईंना चारा.
आण माझ्या हातात.
नाही चालते की.
ए, नको.
इकडे बघा.
तिकडे बघा.
ओ.
फक्त तोंडात.
ओली लय बनी.
तोंडाच्या बाहेर, तोंडाच्या बाहेर.
चारा
काढला चारा पटापट. बघू इकडे बघा.
चेरी चारा, चेरी. हे चारा.
अनुज इकडे बघ, इकडे बघ, पुढं बघ इथं.
नको.
हा, फोटो चालला.
खोकला येतोय मला.
चालला पण.
फोटो काढते मग थोडासा थोडासा. हा.
हो हो हो.
प्रांश झोपेला आला होता, त्यामुळं प्रांशला झोपवण्यासाठी प्राजक्ता घेऊन गेली. सगळ्यांची जेवणं सकाळीच झाली होती, पण माईनी आणि फुईंनी माझ्यासाठी, नीलमताईंसाठी आणि पल्लवीताईंसाठी स्वयंपाक केला आणि मस्तपैकी जेवलो आम्ही. जेवण वगैरे झालं आणि नंतर आम्ही आहे ना गोळा पार्टी करायला बसलो. सगळ्यांनी मस्त थंड थंडगार गोळ्याचा गोळा एन्जॉय केला. हा हा, आता करा, आता करा. वन्स अगेन, आवाज आला नाही.
आज लय खुश आहे त्या. अरे या म्हणती आज खुई लय खुश आहे.
आणि
ते खाती काय.
निघाले बाई सगळे आता आपापल्या घरी.
हा.
गोळा खाल्ला की ताणच लागतो. थंड झाला ज्यूस.
तुला नाही ती बोलली.
तर बड्डेचं सेलिब्रेशन झालं, छोटंच केलं सेलिब्रेशन. आणि त्या दोघींना जायचं होतं घरी, त्यामुळं त्यांनी काय केलं, दुपारचंच सेलिब्रेशन केलं. संध्याकाळी काही वेळ नव्हता त्यांना. आणि आता आम्ही घरी निघालो आहे. मस्त जेवलो वगैरे, पण जेवताना आहे ना खूप गडबड झाली, त्यामुळं व्हिडिओच नाही केला.
माझं दाखव ना.
तर चला मग आता फायनली घरी पोचलो आणि बापू ओवीला चिडवत होते की पप्पा आलेत आणि आता पप्पा ओरडणार आहेत म्हणून. चोप मार आहे आता ओवीला. मुलांनी मांडलाय कॅरमचा डाव. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच एंड करूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी.